जय श्रीराम मंडळी, आज कित्येक वर्षानंतर तो क्षण आलेला आहे आपल्यासमोर आणि पाचशे वर्षानंतर तो क्षण आलेला आहे आपल्यासमोर. आणि तुम्ही पाहू शकतात किती झगमगाट झालेली आहे सगळीकडे, पूर्ण भारत देशभरात पूर्ण आनंदाचा क्षण आलेला आहे आणि सगळे रामभक्त जे आतुरतेने वाट बघतायत ती मूर्ती आपल्यासमोर डोळ्यांसमोर तुम्हाला दिसून येत आहे. आणि बघा श्री नरेंद्र मोदीजी त्यांचे दर्शन कसे घेत आहेत ते बघा. आणि त्यांच्याच व्हिडिओमधून तुम्हाला मी ह्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो ह्या मंदिराची. तर चला हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघत राहा. पंतप्रधान मोदींच्या हस्ते बावीस जानेवारीला शुभमुहूर्तावर प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा पार पडली. बालस्वरूपातील प्रभू श्रीरामांची मूर्ती अतिशय मनमोहक आणि लोभस आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं राम मंदिरात आगमन झाले आहे. न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठान सोहळा अयोध्येत आयोजित करण्यात आला आहे. डोळे दिपवणाऱ्या या सोहळ्याची समस्त भारतीयांनी गेले अनेक वर्ष वाट पाहिली आहे आणि अखेर तो बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला हा क्षण आला आहे. भगवान श्रीरामांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य लक्ष वेधून घेत आहे. प्रभू श्रीरामांची ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आली आहे. तर मंडळी, आपण जाणून घेऊया ही मूर्ती कोणी कोणत्या मूर्तिकाराने बनवली आहे आणि कोणत्या दगडाचा वापर केला आहे. तर अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठान करण्यात आलेली ही प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील मूर्ती मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. ही मूर्ती साकारण्यासाठी त्यांना सहा महिन्यांचा कालावधी लागला. महत्त्वाचं म्हणजे काय, ही मूर्ती एकाच दगडात साकारण्यात आली आहे. ही मूर्ती काळ्या रंगाचा खास दगडात कोरली आहे आणि तो काळा रंग कोणता आहे तो पुढे जाणून घेऊया. या मूर्तीसाठी खास दगडाची निवड करण्यात आली आहे. प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील मूर्तीसाठी कृष्णशिला हा दगडाचा वापर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपण आता पुढे जाणून घेऊया कृष्णशिला दगड कुठे सापडला. मूर्तीसाठी वापरण्यात आलेला दगड कृष्णशिला हा आहे. ह्या दगड कर्नाटक शहरात म्हैसूर येथील हेगडा देवगणकोटे म्हणजेच एच डी कोटे तालुक्यातील गुज्जे गोदनापूर येथे सापडला होता. कृष्णशिला हा दगडाला बोलीभाषेत बालपत कल्लू असंही म्हणतात. हा दगड फक्त नऊ बाय नऊ इंच किंवा एक बाय एक फूट चौरस आकारात सापडतो. हा दगड अतिशय गुळगुळीत असतो. निळा किंवा काळ्या रंगाचा दगड म्हणून याला कृष्णशिला असे म्हटले जाते. कृष्णशिला ही acidic proof, waterproof, fireproof आणि डस्ट प्रूफ दगड आहे. ह्या दगडाचा लोखंडापेक्षाही मजबूती आहे.
हा दगड कोणत्याही घटकास संवेदनशील नाही. ऊन, वारा, पाऊस, दूध, तूप, ज्वाला यांचा या दगडावर कोणताही परिणाम होत नाही. हा दगड सुमारे एक हजारहून अधिक वर्ष जसाच आहे तसाच राहतो.
सिंह द्वार से प्रवेश हो गया,
तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात आता मोदी सरकार हे श्रीरामांचं मुकुट घेऊन येत आहे.
नृत्य मंडप में प्रवेश कर गए,
आणि हे तुम्ही आजूबाजूला जे कोरीव काम बघताय, सुंदर कोरीव काम केलेले आहे. हे कशा दगडापासून, कोणत्या धातूपासून बनवले आहे ते आपण जाणून घेऊया.
रंग मंडप में प्रवेश हो गया,
हे गुलाबी वाळूच्या दगडाने बनवलेले आहे आणि काळ्या ग्रेनाईटचा वापर केलेला आहे. तर आता आपण जाणून घेऊया ह्या राम मंदिराची लांबी उंची किती आहे ती.
मूल मंडप में प्रवेश करने वाले हैं।
मंदिराची लांबी तीनशे फूट लांब आहे आणि दोनशे पस्तीस फूट रुंद आहे आणि एकशे एकवीस फूट उंच आहे.
वहीं पर सब ट्रस्टीगण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सरसंघचालक डॉक्टर मोहन राव भागवत, उत्तर प्रदेश के माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी,
उंचीमध्ये तुम्हाला जाणून घ्या की मंदिराची उंची जुन्या शहरातील सध्याच्या इमारतीच्या तिप्पट असेल. आणि आतापर्यंत राम मंदिराचा बांधण्याचा खर्च जो निधी आला आहे तो मंदिराच्या बांधकामाचे सुमारे तीनशे ते चारशे कोटी रुपयाचा खर्च आला आहे.
उत्तर प्रदेश के राज्यपाल महोदया आनंदीबेन पटेल, राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के अध्यक्ष नृत्य गोपाल दास जी महाराज उपस्थित हैं।
मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी तुम्हाला मी माहिती सांगितली आहे ती मला माझ्याकडे जी काही थोडक्यात माहिती होती ती मी तुमच्यापर्यंत सांगितली आहे आणि ती पण आपल्या भाषेत.
केशव पाराशरण जी, वासुदेवानंद सरस्वती जी महाराज, मंतोष परमानंद जी महाराज, अन्य सभी ट्रस्टीगण वहीं पर उपस्थित हैं।
तर मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Konkancha Manish चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बारह बजकर सात।
तर बोला जय श्रीराम.